महागाव क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी. महागाव शहरामध्ये क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या बिरसा मुंडा यांच्या जयंतीमध्ये खालील सर्व मान्यवर उपस्थित होते. देविदास मोहकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री ठाणेदार निळेसाहेब महागाव, श्री तुकाराम भिसे, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री विठ्ठल घावस, बिरसा ब्रिगेड तालुका अध्यक्ष महागाव, श्री शिवाजी डाखोरे, सामाजिक कार्यकर्ता, श्री हरिभक्त परायण बाळू डाके महाराज, श्री दिलीप भिसे, बिरसा ब्रिगेड तालुका उपाध्यक्ष, श्री प्रेमदास खुपसे, श्री अवधूत राजने, गजानन मेढके, अर्चनाताई भारका भरकाडे, निलिमाताई सोयाम मॅडम, जयश्रीताई नरवाडे, सुनीताताई डाखोरे आणि सामाजिक कार्यकर्ते. कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सटवाजीराव नाईक सभागृह आदिवासी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम पूर्ण झाला. या कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवर उपस्थित होते. स्मार्ट प्रबोधनाचा कार्यक्रम संपल्यानंतर संपूर्ण महागाव शहरामध्ये महामानव क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांचे आदिवासी समाजातील विविध कलावंतांनी आपापल्या वेशभूषेत दंडारा नृत्य, नाट्य, ढोल आणि डफडे यांच्या आवाजात विविध कला सादर केल्या. आदिवासी कलावंत आपल्या वेशभूषेमध्ये होते. रॅलीची सुरुवात जुने बसस्टँड महागाव शहरामध्ये बिरसा मुंडा यांची जयंती थाटामाटात साजरी झाली. राष्ट्रीय महामार्ग या दिशेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, वसंतराव नाईक चौक, अण्णाभाऊ साठे चौक इथून पंचायत समितीमध्ये या कार्यक्रमाचा शेवट झाला. सिटी इंडिया न्यूजकरिता तालुका प्रतिनिधी दीपमाला धुर्वे, महागाव.
शिवा बाजीराव तुळेवाड, राहणार जागीर बेलोरी, पोस्ट पांदेरा, तालुका चिमूर, जिल्हा नांदेड.
जोरात.
येथून आमच्या कारणात चर्चेमध्ये कल्याण होता. आमची समाज जे हा आदिवासी भिल्ल हे पडीत पडले होते, म्हणून आम्ही एक संघ उभा केला. संघ उभे करून त्यांना त्यांना सुंदर पात्र पैसे देऊन त्याने आम्ही हे तयार केले. आता येथून आमचा संघ वाढत जाईल, तेवढंच आमचं काय नाही म्हणणं आहे.
मी अर्चना भरकाडे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद शाखा दिल्ली. आज जननायक बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आदिवासी युवा संघटन महागाव यांनी अतिशय स्तुत्य कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. यामध्ये प्रामुख्याने बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेच्या पूजनापासून महागाव शहरातील प्रत्येक पुतळ्याचं तिथं प्रतिमांचं पूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे सभागृहामध्ये जो काही कार्यक्रम झाला आहे त्यामध्ये आदिवासी संस्कृतीचं जतन कसं करायचं, आदिवासींचे हक्क, आदिवासींची अस्मिता यावर प्रामुख्याने प्रत्येक वक्त्याने भर दिलेला आहे. आणि महागाव नगरीतले सगळी प्रतिष्ठित मंडळी आणि सर्व बंधू भगिनी यांनी सुद्धा या कार्यक्रमात दूरदूरून हजेरी लावलेली होती. दंडारचा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने आणि नियोजित पद्धतीने इथे सादर झालेला आहे. त्यामुळे किमान अकरा ते चार वाजेपर्यंत हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणात इथे पार पडलेला आहे. त्यामुळे सर्व आदिवासी युवा संघटना महागाव यांचं मी मनपूर्वक आभार मानून हा कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
माझा परिचय विठ्ठल लक्ष्मण गावस, बिरसा ब्रिगेड तालुका अध्यक्ष, महागाव. आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आज सकाळी अकरा वाजेपासून क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आम्ही सम संबंध तालुक्यामधील महिला, पुरुष यांनी सहभाग घेतला आणि बिरसा मुंडाची एकशे पन्नासवी जयंती सकाळी अकरापासून सांस्कृतिक कार्यक्रम, हारार्पण आणि दंडारा नृत्य या क्रांती महामानव बिरसा मुंडा यांनी जन जंगल जमीन या लढ्यावर आपलं आयुष्य गाव घालून त्यांनी क्रांती केली. त्या क्रांतीचा एक आदिवासाचा हा संदेश आपण त्यांचा संदेश इतरांशी पोहोचावा या उद्देशानं आम्ही महागाव तालुक्यामध्ये सकाळी अकरापासून ते आत्तापर्यंत म्हणजे साधारणतः तीन वाजून छप्पन मिनिटापर्यंत हा कार्यक्रम आम्ही कंटिन्यू पार पडला. यामध्ये दंडारा नृत्य अतिशय उत्कृष्ट दंडारण इथं उपस्थित केली आणि धारेगावचं भजनी मंडळ या यामध्ये सहभागी झालं आणि जी युवा तरुण मंडळींनी खरोखर यामध्ये आदिवासी युवा तरुण मंडळींनी सहकार सर्व सर्वांचा सहभाग त्यांनी इथं नोंदविला. त्यांनी सिंहाचा वाटा आजच्या कार्यक्रमामध्ये आहे.